काय सांगाल की अ, गुरु शिष्याच्या लढाईमध्ये शिष्याने वर्चस्व इकडे स्थापित केलेलं आहे, काय सांगाल अधिक माहिती?
खरं तर विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आणि खऱ्या अर्थाने या जोगेश्वरी विधानसभेमध्ये जो शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, लोकांचा शिवसेनेवर विश्वास आहे, हा निश्चितपणाने सार्थ करण्यासाठी माझी धुरा दिली होती. त्या निवडणुकीमध्ये माझ्या या विभागातील सर्व कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, शिवसेनेचे सगळे पदाधिकारी, शिवसैनिक आणि या विभागातील नागरिक यांनी अतिशय मेहनत घेऊन प्रचार यंत्रणा राबवली आणि आज त्याचं रूपांतर खऱ्या अर्थाने प विजयामध्ये झालं. हा शिवसेना बालेकिल्ला, हा शिवसेना गड राखण्यासाठी या जनतेने जी मेहनत घेतली, आशीर्वाद दिले, त्यांचा मी अत्यंत ऋणी आहे. आणि खऱ्या अर्थाने या जनतेची सेवा करण्यासाठी ज्या विश्वासाने मला या ठिकाणी विजयी केला आहे तो विश्वास कुठेही तळा जाऊ देणार नाही, याप्रमाणे मी काम करणार आहे. आणि निश्चितपणाने हा विजयाचा सर्वस्वी जो काय अधिकार आहे हा आमच्या जनतेचा आहे.
महाराष्ट्रात अ, महायुती सरकार आलेलं आहे आणि काही ठिकाणी अ, काही जागांवर फक्त महाविकास आघाडी सरकार पाहायला मिळतं आपल्याला, काही ठिकाणी सीट्स तशा आहेत, यावरून काय सांगाल?
मी आताच मतदार केंद्रा निवडणूक केंद्रातून आलो आहे, मला याच्यावर काय माहिती नाही, ह्याच्यावर आत्ता बोलणं संयुक्तिक होणार.
समोर अ, खासदार रवींद्र वायकर जे आहेत आणि आता आमदार म्हणून आपली निवड झालेली आहे, कशा प्रकारचा समन्वय आपसामध्ये असू शकतो?
आत्ताच निवड झाली आहे, आता पूर्वपूर्वी विजयाचा जो उत्सव आहे हा लोकांना साजरा करायचा आहे, ते सगळे थांबले आहेत आणि त्याच्यामुळे नंतर आपण याबद्दल बोलू.